आपल्या बाळाच्या स्किनचा कोरडेपणा कमी करण्यासाठी, त्याचा ड्रायनेस कमी करण्यासाठी त्याला कोणतं छान असं मॉइश्चरायझर निवडावं हा प्रश्न तुम्हाला देखील पडतोय का? तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही मॉइश्चरायझरची नावं सांगणार आहे जे डर्मॅटॉलॉजिस्ट टेस्टेड आणि ट्रस्टेड, विश्वासार्ह असे असतील, जे आपण आपल्या बाळांसाठी नक्कीच वापरू शकतो. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. कसं होतं की हिवाळ्यामध्ये ड्रायनेस थोडा वाढतोच, पण इन जनरली लहान मुलांची स्किन ही थोडी नाजूक असते. आंघोळीनंतर किंवा एखाद्या सोपनंतर तिचा ड्रायनेस जरा जास्त वाढण्याची शक्यता वाढते. जर तुमच्या बाळाची स्किन तुम्हाला सतत नेहमीच ड्राय वाटते तर तुम्ही मॉइश्चरायझर नक्कीच वापरा. पण विंटरमध्ये खूप ड्राय आहे स्किन तर फक्त विंटरसाठी सुद्धा तुम्ही एखादं छान असं मॉइश्चरायझर नक्कीच वापरू शकता. त्यावेळेस ते मॉइश्चरायझर ही गरज असते, लक्झरी नसते. आज आपण असेच काही मॉइश्चरायझर बघणार आहोत जे आपण आपल्या बाळांसाठी वापरू शकतो. Cetaphil baby daily lotion, Sebamed baby daily lotion, Venusia Max baby lotion किंवा क्रीम, ॲटोग्ला क्रीम किंवा Atogla Baby Lotion, त्याचसोबत Himalaya baby lotion, Dermadew aloe baby lotion ह्यासारखे काही छान मेडिकेटेड असे मॉइश्चरायझर आहेत जे तुम्ही आपल्या बाळासाठी नक्कीच वापरू शकता. त्याचबरोबर मॉइश्चरायझर वापरायचा आहे तर त्यासाठी कोणत्या गोष्टी चेक करायच्या? त्या मॉइश्चरायझरमध्ये ceramide, oat extract, shea butter, glycerin हे घटक आहेत का हे नक्की बघायचं. त्याचबरोबर अल्कोहोल फ्री असलं पाहिजे, पॅराबेन फ्री असलं पाहिजे, स्टेरॉइड फ्री असलं पाहिजे, त्याचबरोबर फ्रेग्रन्ससुद्धा फ्री असलं पाहिजे किंवा माइल्ड फ्रेग्रन्स असेल तरी चालेल. अशा प्रकारचं छान असं मॉइश्चरायझर आपण निवडायचं किंवा मॉइश्चरायझरवरती ह्या गोष्टी आहेत का, त्याचबरोबर ते बेबींसाठी आहे का की बेबी लोशन पेडियाट्रिक सेफ आहे का, नॉन कॉमेडोजेनिक आहे का, डर्मॅटॉलॉजिस्ट टेस्टेड आहे का हे तुम्ही नक्की बघा. आता ह्यापैकीच आपण Cetaphil baby daily lotion आणि Atogla Baby Lotion ह्याच्याविषयीची माहिती थोडी जाणून घेऊया की ज्यामुळे आपल्याला थोडीफार ह्या माहितीमुळे मदत होईल. सगळ्यात पहिले Cetaphil baby daily lotion मध्ये असणारे की इन्ग्रेडियंट्स आहेत sunflower seeds oil, soybean oil, glycerin आणि शिया बटर. ह्या इन्ग्रेडियंट्समुळे Cetaphil baby daily lotion हे त्वचेचा ओलावा टिकवून ठेवतं, ड्रायनेस कमी करतं, त्याचबरोबर नैसर्गिक ओलावा जास्तीत जास्त टिकवण्यासाठी मदत करतं. लहान मुलांसाठी हे खूप छान असं ट्रस्टेड आहे. त्याचबरोबर मेन म्हणजे हे हायपो ॲलर्जिक आहे, ह्याच्यामुळे मोस्टली तरी लहान बाळांना कोणतीही ॲलर्जी होत नाही. हे पॅराबेन फ्री आहे, त्याचबरोबर फ्रेग्रन्स फ्री आहे. हे लॉंग लास्टिंग असं मॉइश्चरायझर आहे आणि ड्राय स्किनसाठी खूप छान मॉइश्चरायझर आहे. आता आपण बघूया Atogla baby lotion. Atogla baby लोशनमध्ये की इन्ग्रेडियंट्स आहेत सेरामाइड आणि GLA, gamma linoleic acid.
ह्यामध्ये असणारे सुदिंग एजंट हे बाळाला रॅशेस, लालसरपणा किंवा स्किनला सतत खाज येत असेल, खूप ड्राय झाली असेल तर हे खूप छान असं मॉइश्चरायझर आहे, जे लालसरपणा, ड्राय स्किन, स्किनला खाज येते, रॅशेस येतात ह्यापासून पूर्णपणे संरक्षण देतं, प्रिव्हेंट करतं आणि खूप छान असं मेडिकेटेड मॉइश्चर आहे. हे बाळाच्या त्वचेला छान सॉफ्ट आणि स्मूथ ठेवतं. त्याचबरोबर स्किनवरती हे खूप छान इव्हनली हे लोशन पसरतं, त्याच्यामुळे Atogla Baby Lotion हे खूप छान प्रकारे आपल्या बाळाचा ड्रायनेस कमी करण्यासाठी मदत करतं. आता आपण बघूया की आपल्या बाळासाठी आपण मॉइश्चरायझर क्रीम कसं लावायचं. आंघोळ झाल्यानंतर थोडासा ओलसरपणा शरीरात असतानाच मॉइश्चरायझर पूर्ण अंगाला मालिश करून लावायचं. हे तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा लावू शकता. ह्या प्रकारे मॉइश्चरायझर हे आपल्या बाळाच्या त्वचेवरती एक प्रोटेक्टिव्ह अशी लेअर तयार करतं, ड्रायनेस कमी करतं, बाळाची त्वचा सॉफ्ट, मुलायम अशी बनवतं, ज्याचा खूप छान प्रकारे फायदा होतो. तुम्हाला सुद्धा जर प्रश्न पडला असेल की कोणतं मॉइश्चरायझर मेनली ह्या विंटरमध्ये आपण बाळासाठी कोणतं वापरायचं, तर तुम्ही ह्यापैकी कोणत्याही एका मॉइश्चरायझरची नक्कीच निवड करू शकता. मी माझ्या मुलीसाठी सेटाफिलचं बेबी लोशन वापरते. तुम्ही तुमच्या बाळासाठी कोणतं बेबी लोशन वापरता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच औषधविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा.